मला असं त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की या काही गोष्टी ज्या आहेत ते भारतीय पुरातत्व खात्याच्या याच्यामध्ये येतात कक्षेत येतात आणि मग ते त्यावेळेला त्यांनी तो निर्णय घ्यायचा मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे असं आहे की अजितदादा आणि शरद पवार जयंत पाटील किंवा इतर सुद्धा ज्या वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या संस्था आहेत मग साखरेच्या बाबतीत मध्ये असतील उसाच्या कारखान्याचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत असतील इतर काही बाबतीमध्ये तर त्या त्यावेळा त्या किंवा हे आपलं रयत शिक्षण संस्था अशा काही संस्था आहेत की ज्याच्यामध्ये

ठीके चांगली आहे ना आनंदाची गोष्ट आहे संजय राऊत त्यांच्या ज्या मनामध्ये आहे ते घडत असेल चांगलं आणि मी तर अगोदर साहेब सगळ्याच जे कुटुंब दुभंगलेली आहेत राजकारणामुळे त्यांनी एकत्र आल्या आम्हाला आनंदच आहे मी तर शिवसेनेत होतो पंचवीस सत्तावीस वर्ष म्हणून मला आनंद आहे एकत्र आलं तर आणि इथे पण तीस एक अमा, वर्ष होतो म्हणून एकत्र आले तर माझ्या मनात कुणाचंही कुटुंब तुटावं फुटावं आणि कुटुंबात क्लेश निर्माण व्हावी असं मला तरी वाटत नाही पण ठीक आहे आता राजकारणामध्ये कधी कधी जे आहे पती एकीकडे पत्नी एकीकडे असं होतं एका ठिकाणी पत्नी राज मुख्यमंत्री होते आणि पती विरोधी पक्षात असतो अशा सुद्धा घटना उत्तर प्रदेश पासून आपण झालेलं अजून इतिहासामध्ये जर गेला तर राजकीय मतभेद असू शकतात पण कौटुंबिक जे आहेत वातावरण चांगलं असेल उत्तम ज्या पद्धतीनं जे आम्हाला उचकवलं जात आहे आणि भाषा वापरली जाते आणि ती भाषा अशा लोकांमध्ये ज्याचा बुकशेल्फ हा त्याच्या वरून टीव्ही जो आहे त्याच्यापेक्षा लहान आहे ज्याचा पक्ष अशा माणसं जेव्हा उत्तर द्यावे लागतात शिवसेना की भुजबळांनी लढायला आहे त्यांनी आता आणि नाही असं लढता लढता मी समाजसेवा पण करत असतो आणि मी राजकारणामुळे आलो ते त्यांना कल्पना आहे की मला माहिती नाही कारण त्यांनी बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत जरी असले तरी बाळासाहेब ठाकरेंनी पाहिलं त्यांचे विचार किती ऐकले माहीत नाही पण बाळासाहेब ठाकरेंचं म्हणणं आहे की आपल्याला समाजसेवा करायची आहे आणि ते समाजसेवा करण्यासाठी ऐंशी टक्के समाज टक्के वीस टक्के राजकारण आणि राजकारणातच मुळे बाळासाहेब आले महानगरपालिकेमध्ये विधानसभेत लोकसभेत ते समाजकारण करण्यासाठीच त्यांनी पावलं उचलली तर तेच बाळगडू आम्हाला मिळालेलं आहे

असं नाही की दाभोळकरांची हत्या झाली हे तर त्यांचे जे आहेत ते आरोपी लवकर सापडत नव्हते आता सापडले काही सापडले त्यांच्यावर केसेस सुरू आहेत आणि अशा वेळा जर काही चुकीचं काही घडत असेल तर सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे त्याच्यावर सरकारच्या जनतेच्या पंचायत करून असं अंजली तमन या आता असं आहे ना की मुख्यमंत्री असते मंत्री सुद्धा अनेक ठिकाणी जातात त्याला तो हेलिपॅड बनवलं जात मुख्यमंत्री जातात हेलिपॅड बनवलं जात ज्या प्रधानमंत्री किंवा अमित शहा सारखे जे गृहमंत्री येतात त्यावेळेला ते आणि त्यांच्या बरोबरीने संरक्षण करण्याकरता काही हेलिकॉप्टर्स कधी असतात चार चार हेलिकॉप्टर्स जे आहे हेलिपॅड बनवावं लागतं आणि आता ते रायगडावर गेल्यानंतर काय कुठेतरी जवळच्या एक पक्षाचा प्रमुख आमच्या पक्षाचे प्रमुख काय तटकरे ते आमच्या घर त्या जिल्ह्या जवळच आहे त्यांनी त्यांना जेवणाच आमंत्रण दिलं त्याने ते स्वीकारलं आता जेवढाच आमंत्रण स्वीकारल्यानंतर आता नुसतं तिथे जायला अर्धा दिवस लागला असताना हेलीपॅड कुठेही विमंडळी जाणार भारतामध्ये तरी त्यांच्यासाठी कुठे हेलिपॅड बनवावीच लागते सरकार त्यात काय नवीन आहे असं आपण आता कुठे एअरपोर्ट तर ठीक आहे आता मुंबईत आल्यानंतर सुद्धा दक्षिण मुंबई जायचं असेल तर नेहमीच तिकडचं ते ही मंडळी वापरत असतात मला काय त्याच्यात माहिती नाही स्वतः मुख्यमंत्री त्याच्यामध्ये त्यामध्ये लक्ष देत आहेत आणि जिल्हाधिकारी आणि म्युनिसिपल कमिशनर यांचा मुख्यतः रोल आहे याच्यामध्ये कारण काम आहे त्याच्या पातळी वर्षी आहेत बरीचशी कामा जे आहेत म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या पातळीवर तर त्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे आपल्याला किती दिवस राहिलेले आहे आणि काय काम करायचं आहे रोल काय आणि त्या पद्धतीनं मग ते एक्सपेरिमेंट करायला पाहिजे आणि मला काय असं वाटतं की जर करताना त्यांनी शेवटी कुंभमेळाला येणाऱ्या लोकांची सोय ही महत्वाची बरोबर परंतु ते झालेल्या सोयी ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि शार, नाशिक शहरामध्ये लोकांना पुढे सुद्धा उपयोगी पडणारे असतात तर अशा वेळेला नाशिक शहरातले जे लोकप्रतिनिधी असते किंवा जिल्ह्यातले काही लोकप्रतिनिधी असतील त्यांना निदान समजून शहायचं पाहिजे आम्ही येतो कदाचित एखादी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अधिकाऱ्यांना समजता एखादी गोष्ट नजर चुकीने समजत नाही तर अशा वेळा तिथले लोकप्रतिनिधी सांगू शकतात हे इथे असं आहे आणि मग त्यांना ते सुद्धा प्रचार काम झाले काय आपण काय चालू कुणाला तर कळलंच नाही तर मग अशा प्रकारच्या आहेत या चर्चेला सुरुवात होते आहे मला असं वाटतं की स्वतः मुख्यमंत्री लक्ष देत आहेत परंतु लोक परंतु लोकल अधिकारी जे आहेत स्थानिक अधिकारी आमचे त्यांनी या बाबतीमध्ये योग्य ते पावलं टाइम टेबल त्यांच्या पुढचा समोर पाहिजे अतिशय उत्तम गोष्ट आहे आणि त्यांच्या हे जे त्यांचं भाष्य आहे त्याच आपण स्वागत केलं पाहिजे त्यांनी स्पष्ट सांगितलं हिंदी भाषा नाही आता असं नाही की आम्ही हिंदी शिकलो मी काल पण सांगितलं की हिंदी प्रचार सभा मुंबई हिंदी प्रचार सभा दक्षिण भारत हिंदी प्रचार सभा वेगवेगळ्या अशा प्रचार सभा ह्या एकोणीशे शेहेचाळीस सत्तेचाळीसच्या दरम्यान सुरू झाल्या त्यावेळेला महात्मा गांधी इतर जे नेते होते काँग्रेसचे त्यांनी सुरू केले की त्यांनीचा प्रचार आपण प्रसार करावा आमच्या मुंबईमध्ये तर मुंबई त्या मुंबई हिंदी सभा आता मुंबई हिंदी सभा ती निर्माण झाली आणि प्रत्येक म्युन्सिपल शाळेमध्ये सुद्धा शनिवार रविवारी शन विशेष फक्त रविवारी ज्या वेळेस सुट्टी असेल त्या दिवशी ते क्लास घ्यायची पण ज्यांना हिंदी शिकायची ते जायचं मी पण म्युन्सिपालिटी शाळेमध्ये पास तिथे हिंदी शिकवायचं रवि मी पण तिथे जाऊन शिकलो तर हिंदीच्या परीक्षा सुद्धा पास झालो असं प्रचार सभा जी आहे मुंबईत प्रचार हिंदी प्रचार सभा तिचं आम्ही प्रमुख आहे म्हणजे कुलपती आहे हिंदीचा प्रचार अशा रीतीनं झाला पण सगळ्यात जास्त प्रचार जर झाला असेल तर तो हिंदी सिनेमामुळे बॉलिवूडमुळे झाला कारण दक्षिणेमध्ये सुद्धा ज्या वेळा सुरुवातीला कदाचित अमिताभ बच्चन वगैरे यांचे पिक्चर अडवले गेले पण आता होत नाही त्यांचे जे आहेत दक्षिणातले पिक्चर त्याचं हिंदीमध्ये डबिंग होत आहे इथले पिक्चर असतील सिनेमा असतील ते तिकडे हिंदीमध्ये दाखवले जातं हिंदी थोडंफार आता सगळ्यांनाच कळायला लागलं आणि महाराष्ट्रात असं आता एक दुसरी एक गोष्ट त्याला सांगलीला गेलं तर त्या बाजूला तिकडे कर्नाटक वगैरे लागलेलं त्या बॉर्डरला जे आहे मराठी पण बोलतात आणि आपल्या इकडचे लोक कानडी पण बोलतात सोलापूरकडे गेले तर ते तिथे आंध्र लागले तर तिकडे सुद्धा दोन्ही भाषा बोलणारे लोक आहेत नागपूर आणि त्या भागात गेले तर हिंदी भाषे आपल्याला जास्त आपल्या इकडं बोलणारे खूप दिसतात आणि या स्थापत्राच्या इकडे आपल्या भागात गेले तर गुजराती बोलणारे पण माझं असं म्हणणं आहे की ह्या भाषा अशा रीतीने ज्यात आपोआप शिकल्या जात आहे ज्यांना खास शिकायचं त्यांनी ते शिकावं पण मराठी ही आमची मातृभाषा राज्यभाषा मातीची भाषा आहे आणि ती मग फडणवीसांपासून तर ठाकरेपर्यंत सगळ्यांनी सांगितलेलं आहे की या भाषेचा अपमान करायचा नाही ही भाषा शिकलीच पाहिजे आणि त्या एक त्यांना उच्च शिक्षण द्यायचं किंवा काय त्यांना असं वाटतं की इंग्रजी सुद्धा आम्हाला आलं पाहिजे पाचवी पासून हिंदी आहेच ना आणि बाकीचे सगळे आमची मुलं जे आहेत ते टी व्हीवर किंवा ह्या याच्यावर हिंदी अभाव शिकत आहेत रोज काहीतरी बोलत असतात त्याच्यावर सगळं हिंदीच असते तर मला असं वाटतं की निव्वळ जर भाषा आम्ही जर शिकत राहिलो तर सायन्स मॅथ्स यांच्याकडे आमचं दुर्लक्ष होईल आणि मग कोणाला जर इंजिनिअर बनायचं आहे डॉक्टर्स बनायचं आहे टी तज्ज्ञ बनायचं आहे इतर काही बनायचं असेल तर त्यांचा वेळ आणि कदाचित बुद्धी की नुसती भाषांमध्ये ज्या अटकून पडता कामा नये तर शैक्षणिक भाषा ज्या आहेत उच्च शैक्षणिक भाषा त्यात सुद्धा त्यांनी आत्महत्या आत्मसात करणं गरजेचं आहे आता मला सांगण्यात आलं त्यांच्याकडून की जर्मनीला पाच लाख मुलं पाहिजे ज्यांना त्यांच्या देंच, त्यांच्यावर कौशल्य आहे कामाचा आहे लोहार कामाचा असेल कामा वायरिंगचा असेल ट्यूबोला वगैरे याच्यावर काम करणार मशीनवर काम करणार लोक हे जे सगळे असतील आता ते तिकडे गेलो त्यांना जर्मनी शिकावं लागेल थोडीफार आणि त्या प्रकारे त्यासाठी जे आहे सरकार प्रयत्नाला लागले सुद्धा आहे कौशल्यावर आधारित शिक्षण द्यायला दहा हजार रुपये मिळणार की आपण शिका आणि मग आपोआप सगळं मोठ्या पगारावर जग जसं चाललेलं आहे आपली मातृभाषा कायम ठेवून त्या पद्धतीने हळूहळू पुढे जायला पाहिजे शक्ती नको आयुष्य ठेवा ना तुम्ही ऐकी जर्मनी ठेवा इंग्रजी ठेवा कन्नड ठेवा काय वाटेल ते ठेवा त्याला काय शिकायचं ते शिकतो आमचं काय मराठी मस्ट आणि शैक्षणिक भाषा आपण प्रयत्न आहेत आपले की मातृभाषामध्ये ह्या जे आहेत विज्ञान शिकवलं जावं मेडिकल शिकवलं ते अजून ते थोडस दूर आहे ना तोपर्यंत काय करायचं इंग्रजी शिकवलं लागेल तर संस्कृत भाषा पण ज्यांना संस्कृत भाषा शिकायची त्यांना शिकलं पाहिजे ज्यांना मंदिरांमध्ये वगैरे किंवा पूजा पाठ वगैरे ज्या हा सुद्धा एक व्यवसाय आहे ना काही लोकांचा तर त्यांना ते शिकायचं असेल तर त्यांना शिकायला त्या संस्कृत पाठशाला आहेत पण त्यांना शिकायची कारण काही पुण्यामधील जे आहेत ते घसाच गुरुजी काय त्यांच्या संस्कृत जातात प्रचंड पाण्याची टंचाई जाणवते महाराष्ट्रात सुद्धा असावी असं मला वाटत त्याच कारण सरळ आहे ज्या पद्धतीने उन्हाचा तडाखा वाढलेला आहे त्यामुळे अर्थातच पाण्याचं कन्झम्पन मानसिक म्हणजे लोकसुद्धा करतायत आणि आणि इतर ठिकाणी असलेलं पाणी जे, जा जा जे आहे त्याचं बाष्पीभवन सुद्धा होत पण त्याच वेळेला जे आहे अनेक जे आमचे जे आहे शेतकरी आहे त्यांना विरोध करत नाही परंतु आपल्याकडे किती पाणी आहे हे पाहून पिकाची लागवड करायला पाहिजे आणि मग प्यायला पाणी हे प्रथम हे ठरलेलं आहे आपलं त्याच्यावर तडजोड नाही बाकी सगळं नंतर पाण्याला पाण्यातून लोकांना वाचवा हा मार्ग मी येण्याला सुद्धा आमच्या असं आहे पाण्याचा दुरुपयोग जिथे जिथे चालू आहे ते ताबडतोब थांबवा पाण्याचे साठे आमचे जिथे आहेत तिथे अनेक लोकांनी आपल्या विलगी करून ठेवलेली आहे आणि मग तिथून जे आहे वाटेल तेवढे जे पाण्याचा उत्साह चालू आहे शेतीसाठी आता बंदी आहे ठराव पाण्याच्या साठ्यापासून किती अंतरावर ती भीड असली पाहिजे आता त्याची काय बंधन पाळत नाही काय काय आमचे लोकप्रतिनिधी सुद्धा ते पाणी उचलतायत शेतीला घेऊन जात आहेत अशा प्यायच्या पाण्याचं करायचं का तीन दिवसांनी पाणी येत होत तर ते एवढ्या मध्ये आता चार दिवसांनी आणि तो अडतीस गाव पाणी पुरवठा तो पासष्ट गावांना पाणी पुरवठा तिथे सुद्धा हे अडचणी ह्या अशा वेळेला ज्या आहेत काही पाणी पुरवठा किंवा प्यायच्या पाण्याचे प्रश्न हे मंत्रालय पातळीवर सुद्धा आहे आमचा जो एक प्रश्न जो आहे जो पिण्याच्या आम्ही दोन वर्ष मी झगडतो येवल्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी तो मंत्रालयामध्ये शेवटच्या स्तरावर आहे पण त्याला अजूनही जे आहे ते जे काय हाय पॉवर कमिटी जे आहे त्यांची काय अजून परवानगी मुख्यमंत्र्यांनी लिहिलंय की तवडतो परवानगी किंवा प्यायच्या पाण्याचे प्रश्न हे मंत्रालय पातळीवर सुद्धा आहे आमचा एक प्रश्न है। जो आहे जो पिण्याच्या पाण्यासाठीचा आम्ही दोन वर्षांनी झगड ठेवल्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी तो, तो मंत्रालयामध्ये शेवटच्या स्तरावर आहे पण त्याला अजूनही जे आहे ते जे काय हाय पॉवर कमिटी जी आहे त्यांची काय अजून परवानगी मुख्यमंत्र्यांनी लिहिलं की आवडतं परवानगी

हमण्या न तुम्ही का पाणी मागाय काय करता पाणी पाहिजे आता काही काय वेळेला काय मध्ये किंवा काही चुकीनं पाण्याचे स्रोत कुठे आहे ते न पाक आमच्यात पण झालं एका पाण्याचा स्रोत कुठे आहे पाईपलाईन टाकून मोकळे झाले आणि पाणीच नाही दिलं तर आता तिथले इंजिनियर जे आहेत ज्यांनी हे असेल त्यांना जबाबदार धरलं पाहिजे ना तिथे मंत्री काय करू शकतो सेक्रेटरी मंत्री जे आहेत ते सेक्रेटरी तिथे जाऊन सांगते की पैसे घ्या मग का खाली जे काम करणारे इंजिनियर्स असतील आणि इंजिनियर्स बरोबरच तिथले जे ग्रामसेवक असतील तिथले जे समाजसेवक असतील त्यांनी लक्षात दिलं पाहिजे ना अरे पाईपलाईन तिकडे टाका टाकू इकडे टाका स्रोत इकडे आहे त्यावेळेस हो पण कुठे आताच आहे इंजिनिअर सुद्धा असत त्याला मार्गदर्शन तिथल्या लोकल लोकांनी सुद्धा करणं आवश्यक मला माझ्या फक्त येवल्याबद्दल ते पण अजून माझा जो शेहेचाळीस गावं आहे त्या निफाड तालुक्यात त्याची माहिती माझ्या नंतर घेतो आहे परंतु फक्त एवल्यामध्ये एकोणतीस टँकर सुरू आहेत आणि एकावन्न गाव काहीतरी तीस चाळीस पाणी आणायचं कुठून शेवटी तिथूनच ना जे शहराचं पाणी तिथूनच पाणी घ्यायचं शहराच्या पाण्यावर आजूबाजूच्या किंवा त्या खेड्यांसाठी जे आपण तो पाणी पुरवठा अशा काही ठिकाणी जे आहेत अवैधरित्या जो पाणी उपसा सुरू आहे बाजूला त्याच्यामुळे पाणी कमी होते अधिक आता या प्यायच्या पाण्यासाठी सुद्धा गावामध्ये पाणी न्यावं लागणार शहराच्या पाण्यावर थोडासा परिणाम होणार काय पण मी सांगितलं प्याचं पाणी शहरातलं काय गावचं काय त्यांना सगळ्यांना संधी दिली पाहिजे पाणी पुरवलं पाहिजे पण शेतीवाडीकडे थोडं पाणी कमी पण झालं तर काय हरकत नाही आणि म्हणून इलेक्ट्रिक चे कनेक्शन वगैरे ते काही ठेव येऊ लागल असं बाकीच्या आहेत प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपापल्या मतदारसंघाची काळजी घेऊन ते पाण्याचे साठे असं पाणी शेवटी जेवढे पाणी आहे तेवढंच तुम्हाला ते देणार तर आमदारांनी सगळ्यांना बरोबर घेऊन आणि त्याला जे असतील काय म्हणजे प्रांत व्हिडिओ डीओ जे काय असतील सरकारी यंत्रणा त्यांनी काम करायला पाहिजे